आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या.
या ठिकाणी जिल्हा परिषद बीडच्या प्राथमिक विभागाच्या उपशिक्षणाधिकारी सन्माननीय बोराडे मॅडम यांचं आगमन झालेले. कृपया प्रचंड टाळ्याचा कार्यक्रम करायचा.
आहे. आपला उत्साह बघून मी खूप आनंदी आणि प्रसन्न झालेली आहे. तर आयुष्यामध्ये असंच आपण प्रत्येक कार्यामध्ये योगदान द्यावं आणि आपल्या जीवनात यशस्वी व्हावं, मी तुम्हाला शुभेच्छा देते.
आज या ठिकाणी आनंद बालनगरी या मेळाव्याचं सर्व शिक्षक मंडळी, मुख्याध्यापक यांनी आयोजन केलं, त्याबद्दल गावकऱ्याच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या सरपंचाच्या वतीनं त्यांचा हार्दिक स्वागत करतो. आणि गावकरी मोठ्या उत्साहानं उभा राहिले, कारण हे चिमुकले तर यांनी स्वतः आयटम बनवलेले आहेत आणि ते सर्वांना खरेदी करायचे, नाही तर फुकट खायचे तर असं काही कुणाच्या डोक्यात आणू नका. आणि त्यांना दोन पाच रुपये उपलब्ध झाले पाहिजे आणि व्यवहार काय असतो ह्याच्यातूनच त्यांना शिकायचं मिळतं. नुसतं शिक्षण याच्यातून मिळत नसतं, तर हे त्या असल्या व्यवसायातून हे मोठे उद्योग स्वरूप मिळू शकतो त्याला, कारण त्यांना ती गोडी लागल्यानंतर तरी आपण गावकऱ्यांना खरेदी करावा आणि त्याचा स्वाद घ्यावा, नाही तर फुकट आले आणि उद्घाटन करून गेले असं काही होऊ नये अशी सर्वांना. आणि ज्या शिक्षकांनी यांनी सगळ्यांनी त्याच्यात मेहनत घेतली त्याबद्दल सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपण सर्वजण आता आनंद नगरीचा लाभ घेऊया अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असा आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे गावातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षणप्रेमी नागरिक माननीय श्री सोमनाथ दादा, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय अशोकरावजी मुंडे, तसेच माध्यमिक शाळेचे शा-, शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नारायणरावजी मुंडे माने हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत गावातील अनेक प्रतिष्ठित मंडळी इथे उपस्थित आहेत. माननीय बंकट आबा, माननीय गणेशरावजी माने, तसेच यांच्यासोबत असणाऱ्या सर्व गावकरी मंडळींचं मी हार्दिक असा आभार कर आभार व्यक्त करतो आणि सर्वांना अशी विनंती करतो की आमच्या या बाल आनंद मेळाव्याचा त्यांनी आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
या आलेल्या.
ला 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 ला. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
उपशिक्षण प्राथमिक आदरणीय बोराडे मॅडम आणि आमचे मित्र श्री गवळे सर गवळी सर यांचं पण आगमन. सन्माननीय प्रमुख पाहुणे अतिथी या सगळ्यांचं शाळेच्या वतीने मी स्वागत करतो.
खळखळ वाहे नदी झुळझुळणारा वारा, खळखळ वाहे नदी झुळझुळणारा वारा.
मुलांच्या या ठिकाणी बाल आनंद
भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंग
सुशील मुंडे साहेब आणि इतर आणि शंकरदादा आणि पोलीस पाटील या सर्वांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ठिकाणी
दहाचे दोन, दहाचे दोन. दहा रुपयाला प्लेट भजे घ्या, भजे दहा रुपये.
या ठिकाणी ठिकाणी मान्यवर यांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन संपन्न.
बाळा, तू काय आणलेलं आहे? मोमोज. वाव. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
आमचे आदर्श पोलीस पाटील गंगाराम माने या ठिकाणी आमच्या मुलाचं समक्ष येत आहे.
हा, काय आणलं बाळा तू? लाडू आणले. तू काय आणलं बाळा? खारे शेंगदाणे.
अनेक प्रकारची बिर्याणी पाहतो बनवलेली आहे.
पुरी भाजी आणली.
ते गुण शिरकुर्मा आणि गुलगुले आमच्या ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे सरपंच
लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा.
या ठिकाणी साहेब
हिरव्या हिरव्या
तर या मुलांना आम्हाला छान या ठिकाणी साहेब स्पर्धा झालेली आहे. बिर्याणीला वा वा. या सगळ्यांची ओढ आहे बिर्याणीकडच. नवीन आयटम आहे
हा,
लोकांना
काय आणलंय?
खरेदी
हा वैष्णवी, काय आणलंय? श्रीनाथ, काय आणलंय? जार आणलाय. हा,
आपल्या विद्यार्थ्यांनी
बोल. नमस्
सांबार.
नमस्कार, माझे नाव.
नमस्कार, माझे नाव माने ज्ञानेश्वर धर्माल. मी इडली सांबार बनवला. तिळाची भाकर.
होतोय. वा वा, खूप छान अशी
हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले.
हा, पराठा आहे ना?
सुंदर वेणीचा
हा, तुम्हीच खायचं नाही असं.
नमस्ते, माझे नाव राहुल बाळा मुंडे.
हा, मी
मी मी पोहे विकत आहे. नमस्कार, माझे नाव सार्थक.
हा, मी आज काय आणलं विक्रीसाठी? हा, माझे नाव.
माझे नाव
हम्म, काय? हा, काय आणलंय?
माझे नाव जोया जिलानी शेख आहे.
हा.
नमस्कार, मी विक्रीसाठी समोसे. नमस्कार, माझे नाव मारिया. मी विक्रीसाठी समोसे आणले आहे.
जय प्रदीप माने. मी या स्टॉल लावला आहे. माझ्या स्टॉलमध्ये पोहे आहे.
माझे नाव जया दलबाज. मी समोसे आणले आहे.
हा.
नमस्कार, माझे नाव दलपत तयार दलबाज. मी समोसे आणले आहे.
नमस्कार, आमच्या स्टॉलचे नाव आहे भवानी स्टॉल. तर आम्ही बनवत आहोत साधी भेळ दहा, कुरकुरीत भेळ वीस आणि चिरमुरे भेळ वीस, कुरकुरे भेळ पंचवीस. आमच्या स्टॉल मध्ये खूप विक्री झाली आहे. हे आहेत आम्ही भेळ बनवलेली. माझे नाव शिवम बालासाहेब मुंडे. आज आज मी विक्रीसाठी मसाला पापड आणलेला आहे. नमस्कार, माझे नाव निकिता रतन नागरे. मी आज इडली सांबार बनवलेला आहे. माझे नाव मान्या शरण. मी आज धिरडे आणि पराठे, दही आणि चटणी. नमस्कार, माझे नाव स्वरा बालाजी तंत्र. मी पराठे आणि धिरडे विकायला आले आहे. नमस्कार, माझे नाव भगवती नितीन मुंडे. माझे नाव मोरे मोनिका सुखदेव. आज मी समोसे बनवून आणले आहे.
हा.
माझे नाव अक्षय श्रीकृष्ण मुंडे. मी पाणीपुरीचे दुकान लावलेले आहे.
हा.
माझे नाव वैष्णवी राजू जाधव. मी मी इडली व सांबर आणले आहे.
हा, मी आज विक्रीसाठी.
मी आज विक्रीसाठी बटाटा भाजी आणला. नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, माझे नाव गौरी माने. मी विक्रीसाठी लाडू आणले आहे. नमस्कार, माझे नाव स्वाती प्रेमनाथ मुंडे.
हा.
मी
हा.
खारे शेंगदाणे आणले. माझे नाव सुनीता श्यामसुंदर मुंडे.
हा, मी आज विक्रीसाठी.
मी आज विक्रीसाठी खिचडी आणली होती.
तर हा जो कार्यक्रम झालेला आहे बाल आनंद,
नमस्कार, माझे नाव मुंडे भक्ती भगवान. नमस्कार, माझे नाव शेख. नमस्कार, माझे नाव तेजस्विनी अमोला नागरे.
हा.
आम्ही आज कुरकुंडा आणि कुरकुरे आणले आणि खिचडी.
धन्यवाद. यानंतर
नमस्कार, माझे नाव चोले चोले सराबा. मी आज विक्रीसाठी इडली सांबर आणले आहे.
मी आज विक्रीसाठी पुरी भाजी आणली. नमस्कार, माझे नाव मुंडे वेदिका सदाशिव आहे. मी आज विक्रीसाठी भेळ आणली आहे. नमस्कार, माझे नाव आहे सय्यद सिमन अजीम. नमस्कार, माझे नाव आहे सय्यद अनस आहे. नमस्कार, माझे नाव प्रेम सुधा खंडाकळे. मी आज विक्रीसाठी मोसंबी आणि खवा घेऊन आलेला आहे.
त्याबद्दल आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो.
माझे नाव आदम जमील शेख. मी विक्रीला वडापाव आणले आहे.
आहे बालआनंदनगरी आहे आणि या बालनगरीमध्ये आपल्या
माझे नाव आहिल.
आणि
मी आज माझे नाव रेहान शेख शफी. मी आज गुलाबजामुन घेऊन आलेलो आहे. तर मी विक्रीसाठी आणले.
आणि या सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी स्वागत,
नमस्कार, माझे नाव कल्याणी मल्हारी भावले. गाजरचा हलवा आणि दही आणि धपाटे.
ज्यांच्यामुळे हा बाल मेळावा अपूर्ण राहिला असता, अशा ठिकाणी माध्यमातून पूर्ण स्टॉप त्यांचं आगमन होत आहे.
नमस्कार, माझे नाव खुशी सय्यद बिलाल आहे.
मी आदरणीय गाडे महेश सर, त्याचप्रमाणे आदरणीय कडवले आपलं स्वागत आहे.
मी समोसे घेऊन आले आहे.
गाडे सर, पवार सर, you are welcome, स्वागत आहे.
नमस्कार, माझे नाव मुंडे वैष्णवी आहे.
तर या ठिकाणी अगोदर तुम्ही स्टॉलच्या ठिकाणी हे करावं.
आज आमच्या शाळेमध्ये बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आता मी ठेचा आणि भाकरी घेतलेली आहे.
आणि बाजरीच्या भाकरीची टेस्ट खूपच छान आहे, खूप सुंदर.
खूपच सुंदर आहे.
चुलीवरची भाकरी तीळ लावलेली सुंदर आहे. आणि हे बनवलं आहे आमच्या ज्ञानेश्वरीने, इयत्ता तिसरी वर्गातील ज्ञानेश्वरी मानेने.
इयत्ता वर्ग तिसरीच्या ज्ञानेश्वरीनं आज ठेचा भाकरी बनवून आणलेली आहे.
अप्रतिम चव आहे, अप्रतिम. बंद कर बाळा.
बोलायचं हा, दोघी पण दोघी पण हा.
एक जिगरबाज खिलाड़ी आपके खेल खेल रहा है. चला पहिला बॉल,
काय आणलं बेटा तू? केवढ्याला आहे समोसा?
थोडासा संपला बॉल.
दहा रुपयाला किती?
Very good. Second.
बरं, मला एक घ्यायचं असेल तर केवढ्याला पडेल?
नाही नाही नाही, तुम्ही एकाग्रतेने खेळा बॉलच्या बॉल, कॉन्सन्ट्रेशन लय महत्वाचं आहे या ठिकाणी.
दहाला तू दोन म्हणतेस, मग मला एकच घ्यायचं म्हणल्यावर केवढ्याला पडेल? तू काय आणलं बेटा?
तुमचं लक्ष पूर्ण खेळात पाहिजे.
काय नाव तुझं? तुझं काय नाव?
राधेश्याम सारखं लक्ष पाहिजे. राधेश्याम तुम्ही कसं एकदम एकाग्रतेने खेळ,
बरं, तुम्ही काय आणलं?
डोसे दहा रुपयाला एक.
ठीक आहे. डोसा बनवण्यासाठी काय लागतं रे?
लक्ष लक्ष तुमच्याकडे आहे. आता कुणाल गायकवाड आपल्या शाळेचा माजी विद्यार्थी तो खेळतोय आणि कुणाल नक्की जिंकेल असं मला वाटतंय.
काय लागतं? कशापासून डोसा बनतो? तांदळाच्या पिठापासून. आणखीन काय काय टाकलं त्याच्यामध्ये?
कुणाल एकाग्रतेने खेळत आहे.
तू बनवलेस का?
वा वा वा, थोडंच राहिले कुणालजी.
कुणाकडून बनवून घेतले?
व्हेरी गुड कुणाल.
आईकडून. तुला येत नाही का बनवायला?
हा अरे कुणाल
केवढ्याला आहे?
खेळाडू चिडलेला आहे.
दहाला एक. मग मला तीन पाहिजे असतील तर किती रुपये द्यावे लागतील?
खेळामध्ये
तीस.
एकाग्रता पाहिजे, एकाग्रतेला किंमत असते आणि कोशिश करने वाले की हार नहीं होती, लक्षात ठेवा.
हा, तीन पाहिजे म्हणजे तीस रुपये ना, दहाला एक म्हणल्यावर. आणि दोन पाहिजे असेल तर?
कुणाल या ठिकाणी
अर्धच पाहिजे असेल तर? अर्धच घ्यायचं असेल तर अर्ध मिळत नाही.
बघा, माजी सदस्य गणेश तराळे पण या त्या खेळाडूला होत आहेत.
अर्ध मिळत आहे.
दहा रुपये जमा केली का तिथे? या ठिकाणी गायकवाड साहेबांचं आगमन झालेलं आहे. डॉक्टर साहेब खेळ खेळणार आहे, पण दहा रुपये फीस एंट्री फीस आहे. ही शूटिंग युट्यूब लावून जाणार आहे, त्याच्यामुळं हा राधेश्यामचा प्रयत्न सक्सेस झालेला आहे. पाहूया काय होतं ते. एकाग्रता, वाव, टाळे वाजवा, टाळे वाजवा. आता बघा तीन पैकी फक्त एक जायचं आवश्यक आहे त्याला फक्त. खूपच छान आहे. वा, हा पहिले जिंकलेले त्यांनी. तू काय?
आनंदाचे सर्व थांबले गोळा, क्षण वेचाया आनंदाचे सर्व थांबले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला ला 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 ला.